सांगलीत महापालिकेसाठी भाजपा इच्छुकांच्या मुलाखतींना सुरुवात. महापालिकेच्या 78 जागांसाठी एकूण 570 भाजपा इच्छुकांचा उमेदवारीसाठी अर्ज, 2 दिवस चालणार मुलाखतीचा कार्यक्रम. SANGLI महानगरपालिकेच्या निवडणुकींचा पार्श्वभूमीवर आजपासून भाजपा इच्छुकांच्या मुलाखतींना SANGLI सुरुवात झाली आहे. महापालिकेच्या 78 जागांसाठी एकूण 570 भाजपा इच्छुकांनी उमेदवारी मिळवण्यासाठी अर्ज केले आहेत. यामुळे सांगलीतील भाजपा इच्छुकांच्या मुलाखती या 2 दिवस सुरू राहणार आहेत. सांगलीतील पाटीदार भवन येथे भाजपा इच्छुकांच्या मुलाखतींना सुरुवात झाली आहे. सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे, भाजपाचे प्रदेश संघटन मंत्री मकरंद देशपांडे, माजी आमदार दिनकरतात्या पाटील, प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार आणि जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज पहिल्या दिवशी 280 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. एकूण 20 प्रभागांपैकी आज 8 प्रभागांच्या इच्छुकांच्या मुलाखती भाजपा श्रेष्ठीकडून घेतल्या जाणार आहेत. विशेष म्हणजे भाजपा इच्छुक असणारा एकमेव व्यक्ती हा मुलाखतीसाठी बोलवला जात आहे. अन्य पक्षांप्रमाणे भाजपामध्ये दिसून आले आहे. रविवारी प्रभागांच्याही कसलेही शक्तीप्रदर्शन सायंकाळपर्यंत उर्वरित मुलाखती संपन्न होणार आहेत, अशी माहिती शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग यांनी दिली आहे. आज पहिल्या दिवशी स्वतः प्रकाश ढंग, माजी उपमहापौर प्रशांत पाटील, मोहन जाधव, कोमल चव्हाण, पहिलवान ऋषिकेश सूर्यवंशी, माजी नगरसेवक गजानन मगदूम, विश्वजित पाटील, रेश्मा तुपे, संदीप तुपे, कोमल चव्हाण यांच्यासह इच्छुकांनी आपल्या मुलाखती दिल्या. नियोजन शरद देशमुख, स्मिता भाटकर, विजय साळुंके हे करत आहेत.
नमस्कार, मी सौ वैशाली पांडुरंग कोरे, प्रभाग क्रमांक 4 अ महिला OBC मधून इच्छुक उमेदवार आहे. 2013मध्ये मला पक्षाने उमेदवारी दिली होती. तसेच 2008 व 2018मध्ये माझ्या पतींना उमेदवारी पक्षाने दिली होती. आम्ही त्या विजयी होऊन प्रभागामध्ये बरीच कामं केली आहेत, बरीच कामं केली. त्याच विकासाच्या जोरावर आम्ही उमेदवारी मागितली आहे आणि पक्षाने जर संधी दिली तर शिस्त व पक्षाचे नियम पाळून आम्ही एकनिष्ठेने काम करू.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने जो पक्षीय प्रोटोकॉल असतो त्याप्रमाणे सर्व इच्छुकांची मुलाखती घेतल्या. त्या मुलाखतीमध्ये प्रभागातील असलेल्या त्यांच्या प्रभागाच्या विषयीची माहिती, जातीय समीकरणं, तसेच यापूर्वी केलेले विकास कामं, पूर्वीचा इतिहास, ज्या निवडणूक लढवलेली गेलेली होती तो झालेली माहिती आज आमच्याकडनं सगळ्या प्रमुख आमचे जे पदाधिकारी नेते आहेत त्यांनी कोर कमिटीने घेतलेले आहे.
हो, माझी मुलाखत झालेली आहे. या मुलाखतीमध्ये प्रभागातील सर्व समस्या, भविष्यात येणाऱ्या निवडणुकीचे समीकरणं प्लस झालेला विकास या गोष्टींवरती सर्व सविस्तर अशी मुलाखतीमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते.